श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. देवादिदेव महादेव भगवान शिव यांच्या चरणी कोटी कोटी नमन. सौभाग्यवती स्त्रियांच्या जीवनात आनंदाचा आणि महत्त्वाचा क्षण म्हणजेच वटसावित्री पौर्णिमा. वटसावित्री पौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा करून तसेच सावित्रीचे व्रत करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व सुखी संसारासाठी सौभाग्यवती स्त्रिया हे सेवा आणि पूजन करत असतात. परंतु यामध्ये कोणत्या गोष्टी टाळायला हव्यात व कोणत्या गोष्टी निषिद्ध आहे हे आपण आज या व्हिडिओत पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. हिंदू धर्मसंस्कृतीमध्ये वटपौर्णिमेच्या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवसाचे काय महत्त्व आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच मंगलमय अशा सुखी संसारासाठी वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी केले जाणारे व्रत हे खूप महत्त्वाचे आहे आणि त्याला अनन्यसाधारण असे महत्त्वसुद्धा आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी करण्यात येणाऱ्या या व्रताला सावित्रीचे व्रत असे म्हणतात. या दिवशी भक्तिभावाने हे व्रत केल्यास अतिशय फलदायी ठरते. परंतु हे व्रत करताना काही गोष्टी निषिद्ध मानल्या गेलेल्या आहेत. या काही गोष्टींमुळे व्रताचे फल आपल्याला हवे तसे प्राप्त होत नाही. त्यामुळे सौभाग्यवतींनी वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी सावित्रीचे व्रत करत असताना खालील काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत आणि त्या सर्वांची पूर्वतयारी करूनच आपल्याला हे व्रत पूर्ण करायचे आहे. वटसावित्री व्रताच्या पूजेसाठी लागणाऱ्या सर्व साहित्याची आपल्याला अगोदरच जमवाजमव करून ठेवायची आहे. त्या साहित्याची व्यवस्था आपण एक दिवस आधीच करून ठेवावी, म्हणजे व्रतपूजनामध्ये आयतेवेळी आपली धावपळ होणार नाही. व्रतपूजनासाठी लागणारे साहित्य म्हणजेच हळदी कुंकू, कच्चा दोरा, साखरेचा किंवा गोड प्रसाद, आंबा व इतर पूजन साहित्य हे आपल्याला आदल्या दिवशीच संपूर्णतः रेडी करून ठेवायचे आहे. पूजनासाठी लागणारे साहित्य एका ताटात ठेवून पूजन करायला जाताना तांब्याभर पाणी न्यायला विसरू नका, कारण की हे आपल्याला सर्वात महत्त्वाचे आहे. उपवासाच्या दिवशी कोणतीही अडचण येणार नाहीत याची आपण काळजी घ्यावी. म्हणजेच फराळाचे साहित्य किंवा फळे हे आधीच आपल्याला आणून ठेवायचे आहे. म्हणजे व्रत करत असताना आपल्याला उपवास पडला तरीही चालेल. तसेच तब्येत खराब असताना किंवा गर्भ गर्भस्थ स्त्रियांनी हे व्रत नाही केले किंवा उपवास नाही धरला तरीही चालेल. आजारी असल्यास सौभाग्यवतींनी उपवास करू नये, फक्त व्रत करावे. कपड्यांसोबतच विवाहित महिलांनी वटसावित्रीच्या दिवशी काळ्या किंवा पांढऱ्या रंगाच्या बांगड्या घालणे टाळावे. या दिवशी सौभाग्यवतींनी सौभाग्य अलंकारांसोबतच रंगबेरंगी वस्त्र आणि बांगड्या परिधान करायच्या आहेत. यामुळे तुम्हाला व्रतफल योग्य प्रमाणात मिळेल. तुमची ही मही पहिली वटपौर्णिमा असेल तर शास्त्र सांगते की ती आपण माहेरी जाऊनच करावी.
त्यामुळे वटपौर्णिमा पहिली असल्यास किंवा पहिल्या वटपौर्णिमेसाठी माहेरी जाणार असल्यास त्यासाठीचे साहित्य माहेरी आपण जतन करून ठेवायचे आहे, अन्यथा तशी आपल्याला तडजोड करावी लागेल. या दिवशी वटवृक्षाची पूजा करावी आणि वडाला कच्चा धागा सात वेळा गुंडाळावा. यावेळी पतीसाठी प्रार्थना करावी. ते वटवृक्षाची प्रदक्षिणा किमान सात किंवा जास्तीत जास्त एकशे आठ वेळा करावी. वटसावित्रीच्या पूजेमध्ये सावित्रीच्या व्रताची कथा ऐकणे आणि श्रवण करणे, वाचणे हे अत्यंत महत्त्वाचे सांगण्यात आलेले आहे. वटपौर्णिमेची कथा श्रवण केल्यामुळे ही पूजा अपूर्ण, श्रवण न केल्यामुळे ही पूजा अपूर्ण मानली जाते. त्यामुळे काहीही झाले तरी सावित्रीच्या कथेचे आपण वाचन किंवा श्रवण करावे. कोणत्याही कारणास्तव पूजा अर्धवट सोडू नये. जीवनातील कोणतीही अडचण किंवा संकट तुमचे पती व त्यांच्या आयुष्यापेक्षा मोठे नाही, त्यामुळे पूजा पूर्ण करूनच घरी यावे. सावित्रीच्या व्रताचा उपवास ठेवण्याचे दोन मार्ग आहेत. पहिला मार्ग म्हणजेच वडाची पूजा करून झाल्याच्यानंतर तुम्ही फळ खाऊ शकता आणि त्यासोबतच उपवास सोडू शकता. जर आपल्याला शक्य झाल्यास आपण निर्जला उपवासही करू शकतो. हाच आहे या सावित्रीच्या व्रताचा दुसरा मार्ग म्हणजेच निर्जला उपवास. परंतु याआधी निर्जला उपवास केले असतील तरच आपण या प्रकारच्या उपवासाची योजना करावी, अन्यथा यथाशक्ती आपण उपवास केले तरीही चालेल, आपल्याला व्रतफल पूर्ण मिळेल. परंतु मनोभावे आणि भक्तिभावाने आपल्याला हे व्रत पूर्ण करायचे आहे. वटसावित्रीच्या पूजेसाठी त्यातील साहित्य नेहमी डाव्या बाजूने ठेवणे हे अत्यंत शुभ मानले जाते. यावेळी आपण साहित्य जतन करताना या गोष्टीची विशेष काळजी घ्यायची आहे. विवाहित स्त्रिया वटपौर्णिमेचे व्रत करताना नटणे, मुरडणे किंवा साजशृंगार या गोष्टी ओघाने येतातच. मात्र साजशृंगार करताना, नटताना चुकूनही काळे, निळे किंवा पांढऱ्या रंगाचे कपडे, दागिने किंवा टिकली लावणे टाळावे. या सर्व गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या आहेत. सौभाग्यवतीने शृंगार कितीही केला तरी या दिवशी सिंदूर लावणे विसरू नये. शक्य असल्यास नव्या नवरीचा असतो तसा शृंगार आपण करावा, साज घालावा आणि व्रत वत व्रतपूजनासाठी समोर जावे. निळ्या, काळ्या किंवा पांढऱ्या रंगाच्या बांगड्या या व्रतामध्ये वापरू नये, त्यामुळे नकारात्मकता निर्माण होते. यावेळी काळी, पांढरी किंवा निळ्या रंगाची साडी देखील नेसू नये. आपण सौभाग्यवतींप्रमाणे हिरवा साज नेसला तरीही चालेल. या रंगाच्या वस्तूंपासून आपल्याला सावधान राहायचे आहे. हे व्रत मुख्यत्वे करून पतीसाठी आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी ठेवले जाते. या दिवशी कोणतीही कोणताही व्यवहार करताना काळजी घ्यायची आहे. जोडीदारासोबत वाद घालू नये आणि शक्यतो खो खोटे बोलू नये. सावित्रीच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. हल्ली काही ठिकाणी वडाच्या तोडलेल्या फांद्या बाजारात पाहायला मिळतात. मात्र असे करणे शास्त्रानुसार निषिद्ध मानले गेले आहे. असे करणे चुकीचे आहे. असे केल्याने जीवनात अनन्य अडचणी येऊ शकतात. त्यामुळे आपल्याला वडाचे झाड ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी जाऊनच पूजा करायची आहे. वटसावित्रीच्या पूजेत तुपाचा दिवा लावल्यास तो उजव्या बाजूला ठेवावा, तेलाचा दिवा लावल्यास तो आपण डाव्या बाजूला ठेवा असे आपल्याला शास्त्र सांगते. सावित्रीचे व्रत करत असताना वडाच्या झाडाला सर्वप्रथम आपण जल अर्पण करावे. त्यानंतर पंचोपचार किंवा षडोपचार पूजा करावी आणि यथाशक्ती हळदी कुंकू आणि सोबत आणलेले साहित्य, पूजन साहित्य वापरून पूजन पूर्ण करावे. त्यानंतर उठून वडाला पतीच्या दीर्घायुष्यासाठी कामना करत सोबत आणलेला दोरा गुंडाळायचा आहे आणि हा दोरा गुंडाळत असताना आपल्या मनातील सर्व मनोकामना, सर्व इच्छा तसेच पतीच्या दीर्घायुष्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि या वेळी आपल्याला वडाच्या झाडाला दोरा गुंडाळायचा आहे. दोरा किंवा कलेवा गुंडाळत असताना पाच किंवा सात अथवा शक्य झाल्यास कुणालाही त्रास नव्हता एकशे आठ वेळा प्रदक्षिणा करत हा आपल्याला दोरा गुंडाळायचा आहे. वटवृक्षाला दोरा गुंडाळल्यानंतर पूजनासाठी सोबत आणलेल्या सोबत आलेल्या सौभाग्यवती स्त्रियांना वाण द्यायचे आहे अथवा त्यांना हळदी कुंकू लावून नमस्कार करायचा आहे. तसेच इतर सर्व सोयीसुविधा आणि जीवनातील सर्व गोष्टी या आपल्या कुटुंबाच्या दुय्यम आहेत.